नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मगच्या 12 सप्टेंबरच्या भागात असं पाहायला मिळणार आहे. आता सायली आणि प्रतिमाचे मोदक सेम टू सेम झालेले असतात. मग अर्जुन म्हणत असतो की आता नंबर सायली आणि प्रतिमा आत्याची, उघडून दाखवा तुमचे मोदक. मग त्या दोघी मोदक उघडतात, सगळे बघतात तर सेम टू सेम मोदक असतात. सगळे आश्चर्य होतात, ते सायलीने केले आहेत की प्रतिमा, दोघींचे एकसारखे मोदक कसे काय झाले, का दोघींनी एक्सचेंज केले, का दोघींनी मिळून केले, की प्रतिमा आत्याने केले, असं सगळ्यांना कन्फ्यूज वाटत असतं. पण दोघींनी वेगवेगळं केलेलं असतं, दोघींना माहीतसुद्धा नसतो की हे आमचं दोघींचं सेम होईल म्हणून. सगळ्यांना आश्चर्य वाटत असतो, सेम टू सेम मोदक, अरे बापरे काय योगायोग आहे, किती छान. मग इकडं सायली आणि प्रतिमाला सुद्धा खूप खुश वाटत असतं, त्या दोघींचं सेम टू सेम मोदक झालेले असतात. मग इकडे प्रियाची मात्र चांगली जाळ निघत असते, तिला वाटत असतं की झालं आता ह्या दोघी मायलेकी आहेत हे कळेल सगळ्यांना. मग सगळे छान टाळ्या वाजवत असतात. पूर्ण आजी म्हणत असते की अरे वा किती छान योगायोग आहे ना, दोघींचे पण सेम टू सेम मोदक झाले आहेत, असं कसं घडू शकतं. जणू असं वाटत आहे की मायलेकींच्या मोदक आहेत की काय, आईच्या हातावर लेकीने हात ठेवून केले आहे असं वाटत आहे मोदक. मग इकडे अस्मिताला पण खूप म्हणजे वाटत असं की अरे बापरे हे तर मोदक तन्वीने करायला पाहिजे होते, पण सायलीने केले आहेत, असे कसे योगायोग असू शकतील. असं सगळ्यांना खूप भारी वाटत असतं की सायली आणि प्रतिमाचे मोदक सेम टू सेम आलेले आहेत. सगळ्यांना असं वाटत असतं की कधी खाऊ आणि कधी खाऊ असं वाटत असतं. रविराजसुद्धा म्हणत असतात की अरे बापरे किती मोठा योगायोग आहे ना, सेम टू सेम मोदक झाले आहेत. मग पूर्णाजी तर खूप खुश झाले असते आहे की हे मोदक पाहून ना मला प्रतिमाची तन्वी करायला पाहिजे होते असं वाटत आहे. बरं ठीक आहे, मोदक कसे का होईनात पण पोटातच जाणार आहेत ना, असं चैतन्य म्हणत असतो. बरं असो, छान झाले आहेत मोदक प्रतिमा आत्याचे आणि सायलीचे, असे अप्रतिम मोदक मी पाहिलेच नाही कधी. प्रतापसुद्धा खूप कौतुक करत असतो, सायली तर गुणीच आहे, त्यापेक्षा दोघींचे पण सेम झाले ना, हा मोठा योगायोग आहे. मग पूर्णाजी पण म्हणत असते की अरे बापरे इतका मोठा योगायोग येईल असं मला विचारसुद्धा नव्हता, पण सायली आणि प्रतिमाचे मोदक पाहून असं वाटत आहे की जणू मायलेकीच आहेत या, मायलेकींचे सेम टू सेम मोदक होतात ना तसेच मोदक झाले आहेत. मग सायली म्हणत मला तर माहीतसुद्धा नव्हतं पूर्णाजी, प्रतिमा आत्या आणि माझे मोदक सेम होतील, मग मी आधीपासून असे मोदक करत आहे आणि प्रतिमा आत्याचे बघून असं वाटलं की सेम टू सेम मोदक आहे. प्रतिमा आत्या माझ्यासारखे बनवतात हे मला माहिती नव्हतं, मी तर आधीपासून लहानपणीपासून असेच मोदक बनवते. मग प्रतिमाचे तर मोदक ह्यांना माहीत असतात, पण सायलीला बघून असं वाटत असते की सायलीच प्रतिमाची मुलगी आहे की काय.
मग दोघी पण खूप खुश होतात, एकमेकींकडे बघून खूप आनंदी होतात. कल्पनासुद्धा म्हणते अरे खरंच की प्रतिमासारखेच मोदक झाले आहेत सायलीचे सुद्धा, दोघीसुद्धा खूप सुगरणी आहेत. म्हणून सगळे छान टाळ्या वाजवून आजच्या स्पर्धक ह्या दोघीच आहेत असं अनाऊन्समेंट चैतन्य आणि पूर्णा आजी करतात. बरं ठीक आहे, आपण फक्त हेच करायचं आहे की खायचं आहे असं चैतन्य म्हणत असतो. मग बरं ठीक आहे म्हणून सगळेजण मोदककडे बघून मग इकडे प्रियाचे मात्र मोदक लाडूसारखे झालेले असतात. मग ते कुणाला आवडले नसतात, सगळे नाक मुरडत असतात. मग प्रतिमा आणि सायलीचे खूप करताना बघून प्रियाला खूप वाईट वाटत असते, ती मनातल्या मनात रागवत असते, हे काय आहे ह्यांचं. मग तितक्यात अस्मिता म्हणते की अरे बापरे, असे मोदक तर तन्वीचे व्हायला पाहिजे होते, पण तन्वीचे मोदक तर लाल लाडू पांढरे लाडूसारखे झाले आहेत, पांढरा गोळा ठेवल्यासारखा झालेला आहे असं अस्मिता म्हणते. मग त्यावर सगळे हसू लागतात. तन्वी मग चिडते, खूप चिडते. अस्मिता तुला काय येतं गं, मी एवढे मोदक तरी बनवलेलं आहे, तुला काय येतं असं प्रिया म्हणत असते. तू तर ना म्हणजे तू असं म्हणत आहेस की मी माझ्या आईची मुलगी नाही आहे, तुला तर कुठे येतं गं, कल्पना मामी किती हुशार किती सुगरण आहे, पण तुला काय येतं, तुला स्वयंपाक खोलीत जायला सुद्धा येत नाही आहे, तुझं तू बघ आधी. अगं तन्वी मी काय केलं, फक्त सांगितलंय तुला, तुझे प्रतिमा आत्याचे गुण तुझ्यात नाही आहे, मी कुठं असं म्हणत आहे की तू प्रतिमा आत्याची मुलगी नाही आहेस, तू काहीतरी बोलत आहेस, काहीतरी समजून घेत आहेस, असं नाही आहे, चुप बस असं अस्मिता प्रियाला सांगते. मग ही प्रिया मात्र ऐकत नाही, अजून काही तर बडबड करत असते. बघा ना माझं काही चुकी आहे, ते पीठ गेलं, मला नाही आलं, मी करतच होते, इतके पण घाण झाले नाही आहेत हा, माझे मोदक छान झाले आहेत असं प्रिया म्हणत असते. मग सगळे गप्प बसतात. तू गप्प बस, तुझं तू काम कर, तू का केले नाहीस गं मग मोदक, तू साधं कल्पना मामीला मदतसुद्धा केली नाही आहेस, तू तुझं बघ आणि आली मोठी मला सांगायला. मग त्यात चैतन्य म्हणतो तुमच्या दोघींचा भांडणाचा एपिसोड झाला असेल तर आपण मोदक खाऊया का? अस्मिताताई चुप बस, प्रिया चुप बस, भांडू नका असे समजावून सांगतात त्या दोघींना. मग त्या दोघी गप्प बसतात. आता ते मोदक खाणार असतात सगळेजण. मग अस्मिता आणि प्रियाचं भांडण झालेलं दोघींना सगळे समजावून सांगतात.
मग त्या
प्रताप म्हणते अरे बास तुमचं, आता किती भांडशील त्या मोदकवरून. मग इकडे चैतन्य म्हणतो बरं तुमचा एपिसोड झाला असेल तर आम्ही खाऊ शकतो का? मग सगळे म्हणतात बरं ठीक आहे, भांडा काय का असेना, कुठला का शेप असेना, पण पोटातच जाणार आहेत असं चैतन्य म्हणतो. बरं ठीक आहे म्हणून अश्विन म्हणतो. मग त्याचवर विमलताई म्हणते नाही हा, आधी खाण्यासाठी देवाला नैवेद्य धरावा लागतो. मग कल्पना म्हणते मी नैवेद्य धरून येते, आपण खायला तयारी घेऊया. मग नागराज म्हणतो हा तन्वीच्यात पण चांगले गुण आहेत, म्हणजे ते मन मिळावं आहे, सगळ्यांशी नीट बोलते, हे गुण तर आहेतच की प्रतिमा वहिनीचे तन्वीमध्ये. बरं बरं ठीक आहे नागराज, आता ते राहू दे, तन्वी बाळा, मी तू केलेले मोदक मी खाईन हा, मी चुकवणार नाही, आवर्जून तुझे मोदक मी आवडीने खाईन. बरं ठीक आहे हा, पण ऑल the best असं अर्जुन म्हणतो रविराजना, ऑल the best म्हणतो. मग त्यावर इकडे अश्विनला मोदक पाहिजेल असतात. मग नैवेद्य धरायला कल्पना गेलेली असते. मग नैवेद्य धरून आणल्यावर सगळे आता जेवण मोदक खाऊन घेतलेले असतात. मग विमलताई म्हणते, पूर्ण भोजनमधलं फक्त गुलाबजामुन राहिलेलं आहे, कुणाला खायचं आहे का पंचामृतातलं? मग चैतन्य म्हणतो, मला नको हा विमलताई, मला इतकं पोट भरलेलं आहे की गच्च गच्च भरलेलं आहे. मग रविराज म्हणतो, पूर्ण आजी, पाहुण्यांना कसं पोट भरून जेवण घालायचं हे तुमच्याकडून तुमची सून आणि नातसून अगदी बरोबर शिकलेले आहेत हा, त्यांना बरोबर माहीत आहे की कसं जेवण घालायचं पाहुण्यांना. पाहुणे म्हणजे कोण असं चैतन्य म्हणतो. अर्जुन म्हणतो, कदाचित अस्मिताताई असेल. मग अस्मिता खूप चिडते, चिडून ती म्हणते, अर्जुन तुला फटके पाहिजे आहेत का, मी फटके देईन हा तुला. मग सगळे हसू लागतात, तो गंमत केलेला असतो. मग त्यावर अस्मिता खूप चिडलेली असते, तो गंमत करत असतो. मग तिने ममाला सांग ग ममा, ह्या अर्जुनला फटके पाहिजे आहेत का? गप्प बस ग अस्मिता, चेष्टा करत आहे तो तुझी, असं अर्जुन सांगते कल्पना अस्मिताला. मग इकडे सायलीला अर्जुन म्हणत, सायली तुम्ही इतकं छान मोदक बनवत आहे मला माहीतच नव्हतं, भाऊ तुम्ही पण सेम प्रतिमा आत्यासारखे केले आहात, अगदी सुगरण आहात. मग इतकं खाऊनसुद्धा मला असं वाटत आहे की अजून 2-4 तरी खायला पाहिजे होतं. मग प्रिया त्यांच्याकडे बघत असते, ती प्रिया बघत असते त्यांच्याकडे. सायली म्हणत असते की मला माहीतच होतं तुम्ही असं बोलणार, तुम्हाला खूप आवडणार मोदक, म्हणून मी ना तुमच्यासाठी 2-4 काढून ठेवले आहे, मग हे सगळे गेले की नाही तुम्ही 2-4 खाऊन टाका. अरे वा, तुम्ही माझ्यासाठी केलं आहात, तुम्ही पण प्रतिमा आत्यासारखे नॉटी आहात बघा, असं अर्जुन सायलीला म्हणतो. मग सायली, बरं बरं thank you, मी मोदक केलेले माझे तुम्ही कौतुक केलात ना त्याबद्दल thank you म्हणते अर्जुन. बरं अर्जुन म्हणतो, ती प्रिया आपल्याकडे बघत आहे, तन्वी आपल्याला हे नाटक सुरू ठेवावं लागेल. मग सायली म्हणते, नाटक आहे हा, खरं खरं वागायचं नाही. मग अर्जुन म्हणतो, बरं ठीक आहे. मग तितक्यात नागराज किचनमधून पाणी पिऊन येत असतो. मग इकडे प्रतिमा आत्यासुद्धा पाणी पित असते. मग त्याची आणि प्रतिमा आत्याची धडक होती, प्रतिमा आत्या पूर्णपणे घाबरते. मग नागराजला वाटत असतो की ही माझ्याकडे अशी का बघत आहे, हिला काय आठवलं की काय, हिला मी ॲक्सिडेंटच्या दिवशी वर बघून बघत होतो हे हिला आठवलं तर आता काय करायचं, हे घाबरत असते. प्रतिमा आत्या घाबरलेली असते. मग कल्पना म्हणते, सायली प्रतिमा घाबरली की काय बघ गं, हो घाबरली आहे. म्हणून सायली प्रतिमा आत्याजवळ जाते. प्रतिमा आत्या घाबरू नका अहो, ह्या तुमच्या सख्खे धीर आहेत, ज्या दिवशी तुम्ही ह्या घरी आला ना त्या दिवशी हे होते तिथे, म्हणजे सुमन काकी आणि नागराज काका हे ना तुमचे सख्खे धीर आणि जाऊ आहेत.
मग प्रतिमा त्यावर मान डोलावते आणि गप्प बसते. चला आता तुम्ही बस झालं काम, खूप दमला असाल ना आज दिवसभर, तुम्ही जाऊन खोलीत आराम कराल. मग त्यावर प्रतिमा म्हणते हो मी खोलीत जाऊन आराम करते. मग इकडे सगळे सायलीचे कौतुक करत असतात. मग सगळे ठीक आहे. नागराज म्हणतो मी ठीक आहे, मी निघतो आता. मग पूर्णाजी म्हणते अरे सुमन असेल तर खूप चांगलं झालं असतं ना, ती पण असती तर खूप छान वाटलं असतं सगळ्यांना. त्यावर रविराज म्हणतो तिला ना तिच्या भावाकडे जायचंसुद्धा खूप गरजेचं होतं ना, म्हणून ती तिथे जाईल, नेक्स्ट वेळी येईल ती आपल्याकडे. बरं ठीक आहे नागराज, तू आता जाऊ शकतोस. बरं ठीक आहे म्हणून नागराज सगळ्यांना नमस्कार करून निघतो. मग सगळे आपापल्या खोलीत जातात. इकडे प्रिया थांबलेली असते. प्रियाला म्हणत असतो ऑल the best Priya, आजच्या गोष्टीबद्दल नेक्स्ट वेळेस माती खाऊ नकोस, मातीसोबत जरा चिखलसुद्धा खा, असं नागराज तिला रागवतो. मग तिला मात्र खूप राग आलेला असतो, तेवढं म्हणून नागराज निघून जातो. मातीसोबत थोडं चिखल खा असं नागराज म्हणून निघून जातो. मग इकडं अस्मिता फोन बघत असते. तितक्यात प्रिया रागवलेली असते ना तन्वी, मग ती अस्मिताकडे, अगं अस्मिता काय केलंस तू, तुला कळतंय का जरा तरी, काय केलंस तू, असं प्रिया रागवत असते. दोघी भांडतात, तू काय केलंस गं, तू पण माझा अपमान केलासच ना, म्हणजे मम्मासारखं मला सुगरण नाही आहे असं बोललीसच ना. अगं तुला मी एक काम दिलं होतं, तू तेही केलं नाही आहेस. मी फक्त तुला मोबाईलमध्ये ऑडिओ रेकॉर्ड व्हिडिओ दाखव असं बोलले होते, पण तू लांब का गेलीस गं, असं म्हणत दोघी मिळून भांडत असतात. मग भांडता भांडता ती सायली ना अस्मिता म्हणते कसंही ती सायली डोळे झाकून केली असती तर ती जिंकली असती. मग त्या दोघीं हो ना, आपल्या दोघींचा शत्रू एकच आहे, आपण का भांडत आहोत. त्या दोघी एकमेकींशी कॉम्प्रोमाइज होतात. मग तिला अस्मिताला कॉल आलेला असतो कोणाचा तरी, एक मिनिट हा मी येते म्हणून असं निघून जाते. मग प्रिया तिथे उभारलेली असते. मग अर्जुन येतो तितक्याच असा, तन्वी काय करत आहेस? हो ना अर्जुन ये ना, मी येणारच होते तुला सॉरी बोलायला. सॉरी का? आज जे काही घडलं ना त्याबद्दल मी जरा उशिरा उठले ना म्हणून तुला सॉरी बोलायचं होतं. बरं ठीक आहे गं, मी समजून घेतो, तू एकटाच आहेस बघ रे मला समजून घेणारा. मग बघ ना आता ती आई पण कशी वागते ना, जरा काही लेट झालं मी आरतीचा ताट तिच्यावर पडला असता, किती मोठा कावबाव केला तिने आईने. मग अर्जुनला डाऊट येतो की अशी स्वतःच्या आईबद्दल असं कोण बोलू शकतं. इकडे सायली मग प्रतिमा आत्याच्या खोलीत आले असते. प्रतिमा आत्या येऊ का? अगं ये गं. मग म्हणते आजचा दिवस कसा गेला? खूप भारी ना, मला पण खूप प्रसन्न वाटते. म्हणजे आजच्या दिवशी मला हे भारी वाटते की मोदक मी जिंकले म्हणून भारी वाटत नाही, ते तुमच्यासोबत तुमच्यासारखे झालेत ना म्हणून मला भारी वाटते, असं सायली म्हणते. मग प्रतिमा आत्याला पण खूप भारी वाटत, ती म्हणत असते. मग जे काही घडलं ना, मी तुमची माफी मागायला आलेले आहे. आज ते प्रियामुळं घडलं ना, त्यामुळे माफ करा प्रतिमा आत्या मला, असं म्हणत असते. मग ती तुमची मुलगी आहे ना, कशी का झाली ना, ती तुमची मुलगी आहे. प्रतिमा म्हणते ती माझी मुलगी नाही आहे. मग इकडं सायलीला जरा वाईट वाटतं, असं म्हणू नका प्रतिमा आत्या. मग इकडे हा अर्जुन आणि प्रिया बोलत असते. प्रियाचे डाऊट येत असतात अर्जुनला, स्वतःच्या आईबद्दल असं कोण बोलू शकतं, हिचं तर चुकलंच आहे पण ही अशी का बोलत आहे. म्हणजे अर्जुन बघ ना, असं म्हणायचं नव्हतं, बघ की आता सगळी दया आईवर दाखवतात, बिचारी मी काही न करणारी मी रागून घेते, असं ती म्हणत असते. अर्जुनला मात्र काटा डाऊट आलेला असतो. मग प्रतिमा त्या म्हणत ती म्हणजे माझी मुलगी नाही, माझी मुलगी ना तुझ्यासारखी असती, असं सायलीला म्हणल्यावर सायली म्हणते माझी मुलगी तुमची मुलगी माझ्यासारखी असते. हे म्हणल्यावर सायलीला खूप खुश होतं. सायली म्हणते मला माहीत आहे प्रतिमा, आई वडिलांशिवाय वाढणं, प्रतिमा आत्या आई वडिलांशिवाय वाढणं काय आहे मी अनुभवलं आहे ते. मग इकडे प्रतिमा आत्या म्हणते, समजून घेते, तू मला आई म्हणू शकतेस, मग मी तुम्हाला आई म्हणू शकते, असं म्हणून प्रतिमा आत्याला मिठी मारते सायली. नाही आहे, प्रियाला आवडणार नाही, तो हक्क मात्र फक्त प्रियाला आहे, असं सायली म्हणते. आता येणाऱ्या भागात असं पाहायला मिळणार आहे की आता अर्जुनला माहीत झालेलं असतं की प्रिया तन्वी किल्लेदार नाहीच नाही आहे, ती खोटी वागत आहे. मग दोघी आता अर्जुन आणि सायली दोघे मिळून प्रियाचा पर्दाफाश करतील, हे सत्य सगळ्यांसमोर आणतील असं वाटत आहे. बघूया आता येणाऱ्या भागात काय घडेल, त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.